नमस्कार माझ्या बहीण भावांनो, आपल्याच शहरात आजूबाजूला अशा झोपड्या करून राहणारी कुटुंब आपल्याला दिसतात, पण त्यांच्याकडे फार काही चांगलं घडत असेल यावर आपला विश्वास नसतो. पण मला मात्र अशाच परिस्थितीतील लेकरांमध्ये नेहमी एक वेगळा स्पार्क दिसतो. ज्या लेकराला इयत्ता पाचवीमध्ये मी जवळ घेऊन सांगितलं होतं की दीपा, तू ज्या परिस्थितीमधून येतेस ती परिस्थिती तू बदलू शकतेस बेटा, तू शिक्षणाची साथ सोडू नकोस. त्याच दीपाचा मला काल फोन आला आणि म्हणाली, मीरा मॅडम, मला दहावीला 76.20% गुण मिळाले आहेत, मला पुढे खूप शिकायचं आहे, तुम्ही मला मार्गदर्शन करा ना. मध्य प्रदेशातून आलेलं हे कुटुंब आपला चरितार्थ टोपल्या विकून भागवतं. दीपाला खूप शिकायचं आहे आणि तिला तिच्या अवतीभोवतीची परिस्थितीसुद्धा सुधारायची आहे, बदलायची आहे आणि अशाच या दीपाची रिअल स्टोरी मी आपणासमोर मांडत आहे.
तर नमस्कार, मी आज अशा एका ठिकाणी आले आहे जिथं खऱ्या अर्थानं एक कमळ फुललेलं आहे. आता सगळीकडे दहावीचा निकाल लागला आणि आपापल्या क्षमतेप्रमाणे प्रत्येकानं मार्क्स घेतले, त्यांचे सत्कार झाले, त्यांचं कौतुक झालं. पण मी अशा एका लेकराचं कौतुक इथं करण्यासाठी आलेले आहे ज्याने अतिशय कठीण परिस्थितीमधून चांगले मार्क्स घेतले. त्याही लेकराचं कौतुक करावं, तिचंही अभिनंदन करावं. ती कोणत्या कंडिशनमध्ये राहते, कोणत्या परिस्थितीतून ती जात आहे, हेच तुमच्या सगळ्यांसमोर मांडावं यासाठी मी आज भेटायला आले आहे. ही आहे दीपा, हिचं नाव दीपा आहे. आणि तुम्ही पाहिलं असेल की सगळेजण यांचं जे कुटुंब आहे ते इथं पाल ठोकून, अशा प्रकारचा हा पाल ठोकून या ठिकाणी ते राहतात. अशा सगळ्या परिस्थितीमध्ये ती तिचं शिक्षण पूर्ण करते आणि नुसतं शिक्षण पूर्ण करत नाही तर ती तिच्या भविष्याचं खूप सुंदर स्वप्न पाहते. आपण समाजामध्ये पाहतो की शैक्षणिक साहित्य मिळालं नाही म्हणून आत्महत्या करणारी मुलं, त्याचप्रमाणे आई वडिलांचं स्वप्न पूर्ण करू शकत नाही म्हणून गळफास घेणारी मुलं, अशी लेकरं ह्या समाजामध्ये आहेत. अशी कोती मनोवृत्ती ठेवून जगणाऱ्या मुलांना दीपा हे एक उत्तर आहे असं मी म्हणेल. कारण या सगळ्या परिस्थितीमध्ये राहत असताना सुद्धा एक मोठं स्वप्न उराशी तिनं बांधलेलं आहे. आणि आता दहावीचा जेव्हा निकाल लागलाय तेव्हा तिला किती मार्क आहेत बेटा तुला? 76.20 गुण घेऊन ती उत्तीर्ण झाली आहे. कुठलेही स्पेशल क्लासेस नाहीत, स्वतःच्या बळावर. त्याचप्रमाणे आई वडिलांना टोपले विकण्यासाठी मदत करून, घरची कामं करून, आई वडिलांना आधार देत देत या लेकरांना मिळवलेलं हे यश माझ्यासाठी उत्तुंग आहे आणि म्हणून आज तिचं कौतुक करण्यासाठी खास आम्ही या ठिकाणी आलेलो आहोत. तर आता मी दीपाला थोडंसं आपण बोलूया, तिच्याशी पण बोलूया आपण. तर दीपा, तुला ह्या सगळ्या परिस्थितीमध्ये, कारण तू आजूबाजूची आम्ही परिस्थिती बघतो की शिक्षणाबद्दल थोडीशी कमी जागृती आहे तुमच्याकडं आणि शिकण्याकडे तेवढा कल नाही, पण तुला शिकावं का वाटलं बेटा?
परिस्थिती, माझे आई वडील असे काम करतात, असं वाटते की पुढे जाऊन माझे भाऊ, असं वाटते की पुढे जाऊन माझे भाऊ असे काम करू नये असं वाटतंय मला, की जरा मोठं करून मी माझ्या आई बापाची परिस्थिती चांगली करावं असं माझं स्वप्न आहे. आणि कुठं चांगलं काम नोकरी लागावं, माझ्या भाऊ बहिणीची भविष्य सुधरावं असे माझं स्वप्न आहे.
बघा, तिचं स्वप्न आहे की ही परिस्थिती कुठेतरी बदलली पाहिजे. माझे आई वडील कष्ट करतात, माझ्या आजूबाजूची लोक कष्ट करतात, तेच कष्ट माझ्या आयुष्यात किंवा माझ्या बहीण भावाच्या आयुष्यात येऊ नये आणि यासाठी मला शिकायचंय, मोठं व्हायचंय, असं या लेकराचं म्हणणं आहे. इथं तिची आई आहे. ताई, मला तुम्हाला खरं तर तुमच्या दोघांचं पण अभिनंदन करायचंय आणि तुम्ही तुमच्या मुलीला खूप शिकवायला लागलात, तर तुम्हाला हे कसं वाटलं की आपण मुलींना शिकवावं? कारण खूप लहान वयात तुमच्या समाजामध्ये लग्न करतात मुलींचे, आहे की नाही?
हो करतो.
तर तुम्हाला का बरं वाटलं की हिला शिकवावं?
आता सगळं आपण दिन रोज मेहनत करायलो ते बी फळ भेटत नाही आपणाला. आता जे आता नोकऱ्या लागलं ते लेकरं शांत खुशीन राहायलो, एवढं कष्ट करत नाही. आता आपण लेकराला धाडतो, आपण जातो, वेळभर कष्ट करतो, ते पैसे हाताला येत नाही, सगळं इकत खावं लागायले. एवढं लेकरं म्हणतो कसं बी आपण कष्टानं जीवन काढा, पण ते लेकराला शिकाव.
खूप छान. एका आईला आणि वडिलांना सुद्धा तीच भावना आहे तिच्या वडिलांची सुद्धा. खरं तर वडील व्यक्त होत नाहीत, पण ते व्यक्त न होता बऱ्याच गोष्टी त्या लेकीच्या पाठीशी त्या उभ्या करत असतात. कारण बाप नावाचा एक माणूस खंबीरपणे लेकीच्या पाठीशी असल्याशिवाय एवढी जिद्द लेकरामध्ये येत नसते. तर मला खूप कौतुक वाटतंय. बाळा, आता मला तुला हे विचारायचंय की आता तुला दहावीला तर हे गुण मिळाले, हो की नाही? मध्ये बऱ्याच अडचणी आल्या असतील, बऱ्याच वेळी तू काही अडचणी आलेल्या माझ्या कानावर घातल्यास, माझ्या परीनं तुला जे काही मला सहकार्य करता येईल ते तुला मी केलेलं आहे. आणि इथूनही तू विश्वास ठेव माझ्यावर की इथून पुढच्या प्रवासातही तू पायावर उभं राहीपर्यंत तुझा हात कधी मी सोडणार नाही, आहे की नाही? ते कधीच होणार नाही. तू ज्या विश्वासानं माझ्याकडे येतेस किंवा मला विचारतेस तोच विश्वास कायम तुझ्या मनामध्ये ठेव. आता आम्हाला सगळ्यांना ऐकायचंय की तुला भविष्यामध्ये काय बनायचंय नेमकं शिकून?
मला दहावी अकरावी झाल्या, 11वी 12वी झाल्यानंतर मला नर्सिंग करायची.
नर्सिंग करायचंय, चालतंय. बीएससी नर्सिंगला तिला ऍडमिशन घ्यायचं आहे. तर 11वी 12वीच्या नंतर तिला बीएससी नर्सिंगला ऍडमिशन घ्यावं अशी तिची इच्छा आहे. छान कोर्स आहे तो सुद्धा आणि तिनं हे स्वप्न बघतीये. तिच्या या स्वप्नासाठी आपल्या सगळ्यांची साथ आवश्यक आहे खरं असं मी म्हणेन. कारण आता 11वी 12वी करणं आणि त्यांना पण मुलं आहेत, कुटुंब सांभाळायचंय आणि हे रोज मजुरीवर कुटुंब सांभाळायचंय. तर आपण सगळ्यांनी जर ह्या लेकराला साथ दिली, मी माझ्या परीनं काय करायचं ते मी करणारच आहे, पण आपल्या सगळ्यांना सुद्धा विनंती आहे की या परिस्थितीतलं लेकरू आपल्याला बाहेर काढायचं आणि त्याला उज्ज्वल स्वप्न द्यायचं आहे. ही परिस्थिती बदलण्याचं हे लेकरू स्वप्न पाहतंय, तर हिच्या स्वप्नाला आपण नक्की नवी दिशा देऊया. तुम्ही सगळे सोबत आहात, आम्ही पण सगळे सोबत आहोत.
समाजात अनेक कारणांनी अनेक जण आत्महत्या करत असतात आणि काही जण मात्र सगळं संपून सुद्धा जगण्यासाठी अविरत धडपडत असतात. संकटाच्या छाताडावर पाय देऊन हे जगणे सुंदर करण्याचं भलं मोठं स्वप्न ते पाहत असतात. अशाच या स्वप्न पाहणाऱ्या लेकरांसाठी भरभरून आशीर्वाद.